आपल्या प्रत्येकाकडे दिवसाचे चोवीस तास असतात. पण मग असं का होतं की काही लोक त्याच चोवीस तासात काहीतरी एक्स्ट्रॉर्डिनरी करून दाखवतात, तर आपल्यापैकी अनेकांना सकाळी उठता क्षणीच थकवा जाणवतो? कधीकधी खरंच असं वाटतं की आपलंच डोकं आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा बनलाय. कामाची यादी तर लांबच लांब असते, पण ऊर्जा, इच्छाशक्ती मात्र शून्य.
आणि गंमत म्हणजे आपण जेव्हा लक्ष केंद्रित करायला बसतो तेव्हा मोबाईल नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया आणि मनातली चलबिचल आपल्याला प्रत्येक पाच मिनिटाला भरकटवून टाकते. पण आपल्या स्रोतांनुसार यामागे एक विज्ञान आहे. न्यूरोसायन्सने हे स्पष्ट केलंय की आपलं डोकं निर्णय कसं घेतं, का विचलित होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या डोक्याला, आपल्याच मेंदूला योग्य मार्गावर आणून सुपर प्रोडक्टिव्ह कसं बनवू शकतो. हे म्हणजे कसं आहे, आपल्या मेंदूचं युजर मॅन्युअल समजून घेण्यासारखं आहे, जे आपल्याला शाळेत कधीच शिकवलं गेलं नाही.
युजर मॅन्युअल हा शब्दप्रयोग खूप आवडला मला. कल्पना करा की सकाळी उठता क्षणी मन एकदम स्पष्ट आणि ताजंटवान आहे. दिवसाच्या शेवटी थकवा नाही, तर एक समाधान आहे. हे स्वप्न नाहीये. आज आपण आपल्या स्रोतांच्या आधारे अशाच काही नियमांवर, ब्रेन रूल्सवर सविस्तर चर्चा करणार आहोत. पण हे नियम एका पाठोपाठ पाहण्याऐवजी एका आदर्श दिवसाच्या रचनेनुसार पाहूया का? म्हणजे रात्रीच्या झोपेपासून ते दिवसाच्या कामापर्यंत. चला तर मग आपल्या मेंदूची ही ऑपरेटिंग सिस्टम समजून घेऊया. तर आदर्श दिवसाची सुरुवात ही आदल्या रात्रीच होते. आपण सगळेच म्हणतो की झोप महत्वाची आहे, पण अनेकांसाठी अनुभव असा असतो की आठ तास झोपूनही सकाळी फ्रेश वाटत नाही, डोकं जडच असतं. मग फक्त तास मोजणं महत्वाचं आहे की झोपेच्या आत काहीतरी वेगळंच घडतंय?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. तास महत्वाचे आहेतच, पण त्या तासांमध्ये मेंदू काय करतो हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. आपल्या स्रोतांमध्ये एका अतिशय फॅसिनेटिंग प्रक्रियेचा उल्लेख आहे, जिला अम ग्लायम्फॅटिक सिस्टम म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या मेंदूची स्वतःची कचरा साफ करणारी यंत्रणा आहे.
एक मिनिट, मेंदूची कचरा साफ करणारी यंत्रणा म्हणजे डीप क्लिनिंग सर्व्हिस?
हो, अगदी तसंच. आणि ही यंत्रणा फक्त आणि फक्त आपण गाढ झोपेत असतानाच पूर्ण क्षमतेने काम करते.
अच्छा, पण म्हणजे नक्की काय साफ करते ती?
दिवसभरात आपल्या मेंदूमध्ये अनेक चयापचय क्रियांमुळे विषारी प्रोटीन्स तयार होतात. यातलाच एक आहे बीटा अमायलॉइड, जो अल्झायमरसारख्या आजारांशी संबंधित आहे. ही ग्लायम्फॅटिक सिस्टीम मेंदूतील पेशींना अक्षरशः धुवून काढते आणि हे विषारी घटक बाहेर फेकते. म्हणूनच जेव्हा आपण चांगली झोप घेतो तेव्हा सकाळी उठल्यावर डोकं स्वच्छ किंवा हलकं वाटतं, कारण रात्री मेंदूचं खरंखुरं डीप क्लिनिंग झालेलं असतं.
बापरे, म्हणजे झोप कमी घेणं म्हणजे फक्त थकवा येणं नाही, तर मेंदूतील कचरा तसाच साठवून ठेवणं आहे. आणि म्हणूनच कदाचित कमी झोपेनंतर विचार स्पष्ट नसतात, चिडचिड होते. पण मग रात्री उशिरापर्यंत मोबाईल स्क्रोल करण्याने या प्रक्रियेवर काय परिणाम होतो?
मोबाईलमधून येणारा जो निळा प्रकाश असतो ना, तो आपल्या मेंदूला सतत जागे रहा असा सिग्नल देतो. यामुळे मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी आवश्यक असलेलं हार्मोन कमी तयार होतं. परिणामी आपल्याला गाढ झोप लागत नाही आणि ती डीप क्लिनिंगची प्रक्रिया सुरूच होत नाही किंवा अर्धवट राहते. त्यामुळे पुढच्या वेळी स्क्रोलिंगचा मोह झाल्यावर हा प्रश्न विचारायला हवा, काही क्षणांच्या मनोरंजनासाठी मी माझ्या मेंदूला कचराघर बनवतीये का?
बरोबर. ठीक आहे, म्हणजे रात्री मेंदूचं डीप क्लिनिंग झालं. आता सकाळी उठल्यावर त्या स्वच्छ आणि ताज्या मेंदूला दिवसासाठी तयार कसं करायचं? अनेक जण थेट चहा किंवा कॉफी घेतात, पण आपल्या स्रोतांनुसार यापेक्षा प्रभावी काहीतरी आहे.
हो, आणि तो उपाय आहे हालचाल, म्हणजे व्यायाम. आता हे ऐकून अनेकांना वाटेल की अरे, हे तर आम्हाला माहीत आहे. पण आपण व्यायामाकडे फक्त वजन कमी करण्यासाठी किंवा फील गुड हार्मोनसाठी पाहतो. स्रोतांमधली खरी रंजक गोष्ट याच्या खूप पुढे आहे. व्यायाम केल्याने आपल्या मेंदूत बी डी एन एफ नावाचं एक प्रोटीन तयार होतं.
B D N F.
Brain derived neurotrophic factor.
Neuroscientist याला miracle grow for the brain असं म्हणतात.
म्हणजे?
मेंदूसाठीचं संजीवनी खत. हे अविश्वसनीय वाटतंय. माझा मेंदू शारीरिकदृष्ट्या बदलेल का?
हो, अक्षरशः. बी डी एन एफ हे प्रोटीन नवीन न्यूरॉन्स तयार होण्यास मदत करते आणि जुने न्यूरॉन्स एकमेकांशी अधिक मजबूत जोडणी म्हणजे कनेक्शन्स करण्यास मदत करते. या प्रक्रियेला न्यूरोजेनेसिस म्हणतात. याचा अर्थ नियमित व्यायामाने केवळ तुमचा मूड सुधारत नाही, तर नवीन गोष्टी शिकण्याची, लक्षात ठेवण्याची तुमची क्षमता वाढते. तुम्ही तुमचा मेंदू अधिक स्मार्ट आणि लवचिक बनवत असता.
वा, म्हणजे व्यायाम हा फक्त तणाव कमी करायला नाही, तर मेंदूची क्षमता वाढवण्यासाठी आहे. म्हणूनच कदाचित अनेक मोठे सीईओ किंवा विचारवंत सकाळी लवकर उठून व्यायाम करतात. पण एक मिनिट, चालता फिरता विचार केल्याने नवीन कल्पना सुचतात, यात काही तथ्य आहे का?
नक्कीच. बसून विचार करताना आपण अनेकदा एकाच विचारात अडकतो. पण चालण्यासारख्या लयबद्ध हालचालीमुळे आपल्या विचारांनाही एक लय मिळते. रक्ताभिसरण वाढल्याने मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि अडकलेले विचार मोकळे होतात. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या समस्येवर उपाय सापडत नसेल, तेव्हा लॅपटॉप बंद करून फक्त वीस मिनिटं चालायला जा. कदाचित उत्तर लॅपटॉपच्या स्क्रीनवर नाही, तर रस्त्यावर सापडेल.
छान. म्हणजे रात्री ग्लायम्फॅटिक सिस्टीमने मेंदू स्वच्छ केला, सकाळी व्यायामाने बीडीएनएफ वापरून त्याला खतपाणी घातलं. आता हा शक्तिशाली मेंदू कामाला लावायची वेळ आली आहे. पण इथेच आपल्या पिढीची सगळ्यात मोठी अडचण समोर येते, मल्टीटास्किंग. एकाच वेळी ईमेल, चॅटिंग, रिपोर्ट आणि पार्श्वभूमीला यूट्यूब. दिवसाच्या शेवटी वाटतं खूप काही केलं, पण हातात काहीच लागलेलं नसतं.
कारण आपण ज्याला मल्टीटास्किंग म्हणतो तो एक भ्रम आहे. आपला मेंदू एकावेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकतो.
जेव्हा आपण मल्टीटास्क करतो तेव्हा आपलं लक्ष वेगाने एका कामावरून दुसऱ्या कामावर उड्या मारत असतं. याला कॉन्टेक्स्ट स्विचिंग म्हणतात आणि प्रत्येक उडीसोबत आपली मानसिक ऊर्जा आणि वेळ वाया जातो. आपल्या स्रोतांमध्ये लेखक कॅल न्यूपोर्ट यांच्या डीप वर्क या संकल्पनेचा उल्लेख आहे.
डीप वर्क, हो, ऐकलं याबद्दल. पण नेमकं काय आहे हे?
न्यूपोर्ट यांच्या मते कामाचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे शालो वर्क, जसं की ईमेल्सना उत्तर देणं, मीटिंगमध्ये बसणं, असे कामं जे सहज विचलित होऊनही करता येतात. आणि दुसरं म्हणजे डीप वर्क, जिथे तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या आणि कौशल्याच्या सीमेवर पूर्ण एकाग्रतेने विनाव्यत्यय काम करता. खरी प्रगती, नवीन शोध आणि मौल्यवान काम याच डीप वर्कमधून जन्माला येतं. यशस्वी लोक शॅलो वर्क मॅनेज करून डीप वर्कसाठी वेळ काढतात.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण आजच्या ऑफिस संस्कृतीत जिथे सतत पिंग आणि मीटिंग सुरू असतात, तिथे हे डीप वर्कसाठी वेळ काढायचा कसा? हे प्रत्यक्षात शक्य आहे का?
शक्य आहे, पण त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील. स्रोतांमध्ये एक प्रभावी उपाय सांगितलाय, टाइम ब्लॉकिंग. जसं तुम्ही मीटिंगसाठी कॅलेंडरवर वेळ ब्लॉक करता, तसंच डीप वर्कसाठी नव्वद मिनिटांचा अखंड वेळ ब्लॉक करायचा आणि त्यावेळेत फोन सायलेंट, नोटिफिकेशन्स बंद, दरवाजा बंद. सुरुवातीला मन अस्वस्थ होईल, प्रत्येक पाच मिनिटांनी फोन तपासावासा वाटेल, पण हळूहळू मेंदूला या शांततेची सवय लागते आणि तो त्यावेळेत सर्वोत्तम काम करायला शिकतो.
हम्म. पण या डीप वर्कच्या दबावामुळे किंवा डेडलाईन्समुळे एक वेगळाच राक्षस जागा होतो, तो म्हणजे तणाव. आपण शांत बसलेलो असतो, पण आतून एक वादळ सुरू असतं. श्वास जलद होतो, मनात भीती दाटते. आपण याला दुर्लक्षित करतो, पण तो आतून आपल्याला पोखरत असतो.
बरोबर. पण श्रोते आपल्याला तणावाकडे शत्रू म्हणून नाही, तर एक सिग्नल किंवा संदेशवाहक म्हणून पाहायला सांगतात. तणाव आपल्याला सांगतो की आपल्या आयुष्यात काहीतरी असंतुलित झालं आहे आणि या सिग्नलला मॅनेज करण्याचा पहिला मार्ग म्हणजे पॉज घेणं. जेव्हा बेचैनी जाणवेल तेव्हा जे काही करत असाल ते थांबवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि फक्त स्वतःला विचारा, मला आत्ता नक्की काय हवंय? कधीकधी उत्तर अगदी साधं असतं, पाच मिनिटं शांतता किंवा एक ग्लास पाणी.
आणि हालचाल किंवा व्यायाम इथेही मदत करतो का?
हो, खूप मदत करतो. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा शरीरात कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनालिनसारखी स्ट्रेस हॉर्मोन्स तयार होतात. चालण्यासारख्या हलक्या व्यायामाने ही हॉर्मोन्स रक्तातून बाहेर काढायला मदत होते. तुम्ही अक्षरशः तो तणाव चालून शरीराबाहेर काढू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडून परिपूर्णतेची अपेक्षा कमी करणं. आपण प्रत्येक गोष्टीत सर्वोत्तम असण्याचा दबाव स्वतःवर टाकतो. आपण मशीन नाही, माणसं आहोत, हे मान्य करायला हवं.
ठीक आहे, म्हणजे आपण तणाव मॅनेज केला, डीप वर्क केलं आणि काहीतरी नवीन शिकलो.
पण अनेकदा असं होतं की आज वाचलेलं किंवा शिकलेलं पुढच्या आठवड्यात आठवतच नाही. असं वाटतं की आपली स्मरणशक्तीच कमकुवत आहे.
नाही नाही, इथे स्मरणशक्तीचा दोष नाही, पद्धतीचा दोष आहे. आपला मेंदू एकदा वाचून किंवा ऐकून माहिती कायमची साठवत नाही. तो पुनरावृत्तीने म्हणजे रेपिटिशनने शिकतो. यामागेही न्यूरोसायन्स आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करतो किंवा विचार करतो, तेव्हा संबंधित न्यूरॉन्समध्ये एक न्यूरल पाथवे तयार होतो. याला जंगलातल्या पायवाटेसारखं समजा. एकदा चालून गेलात तर फक्त गवत दाबलं जातं, पण रोज त्याच वाटेवरून चालत राहिलात तर तिथे एक पक्की पायवाट तयार होते. माहितीचंही तसंच आहे.
पण आजच्या जगात जिथे रोज नवीन माहितीचा भडीमार होतो, तिथे पुनरावृत्तीसाठी वेळच कुठे मिळतो? आपण एक लेख वाचतो, एक व्हिडिओ पाहतो आणि लगेच पुढच्या गोष्टीकडे जातो. याला तुम्ही इन्फॉर्मेशन स्नॅकिंग म्हणू शकता का?
सोपा उपाय आहे ॲक्टिव्ह रिकॉल. म्हणजे एखादा महत्त्वाचा मुद्दा वाचल्यावर पुस्तक बंद करून तो मुद्दा आठवण्याचा आणि स्वतःच्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करा. किंवा दिवसाच्या शेवटी आज मी काय महत्त्वाचं शिकलो हे लिहून काढा. ही छोटीशी कृती माहितीला स्मृतीत बदलते.
या शिकण्याच्या प्रक्रियेला अधिक प्रभावी करण्याचा काही मार्ग आहे का? म्हणजे न्यूरल पाथवे जलद तयार करण्याचा काही शॉर्टकट?
एक खूप प्रभावी शॉर्टकट आहे जो आपला मेंदू नैसर्गिकरित्या वापरतो, तो म्हणजे व्हिज्युअल्स, चित्र. आपला मेंदू शब्दांपेक्षा चित्रांना हजारो पटींनी वेगाने समजतो आणि जास्त काळ लक्षात ठेवतो. कारण आपल्या मेंदूचा एक मोठा भाग हा केवळ व्हिज्युअल माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी बनलेला आहे. शब्दांना अर्थ लावण्यासाठी मेंदूला जास्त मेहनत करावी लागते, पण चित्र थेट भावना आणि स्मृतिकेंद्राला साद घालतं.
एका माउंटन क्लाइम्बिंगचं इन्फोग्राफिक दाखवायला सुरुवात केली. कंपनीचं टार्गेट म्हणजे पर्वताचं शिखर आणि प्रत्येक नवीन क्लायंट म्हणजे शिखराच्या दिशेने एक पाऊल. आणि आश्चर्य म्हणजे त्यांच्या विक्रीत तीस टक्के वाढ झाली.
उत्तम उदाहरण आहे, कारण आता ध्येय हे फक्त एक नंबर नव्हतं, तर एक रोमांचक डोळ्यासमोर दिसणारा प्रवास होता. आपणही याचा वापर करू शकतो. माइंड मॅप्स, व्हिजन बोर्ड्स किंवा साधे स्केच नोट्स हे सर्व मेंदूच्या नैसर्गिक भाषेत बोलण्याचे मार्ग आहेत. माहिती फक्त वाचू नका, ती पहा.
आपण आत्तापर्यंत पाहिलेले सर्व नियम, झोप, व्यायाम, फोकस हे सर्व तर्कावर आधारित आहेत. पण आपण मान्य करो व न करो, आपले बहुतांश निर्णय, आपली प्रेरणा ही तर्काने नाही तर भावनांनी चालते. एखाद्या कामात मन लागलं तर आपण रात्रंदिवस एक करतो, पण मन लागत नसेल तर तेच काम ओझं वाटतं.
बरोबर, कारण कोणतीही मोठी कृती करण्यामागे एक भावनिक कारण, एक वाय असायलाच हवं.
आपल्या मेंदूतील लिंबिक सिस्टम, जी भावनांना नियंत्रित करते, ती आपल्या तार्किक मेंदूपेक्षा खूप जास्त शक्तिशाली आहे. आपण अनेकदा निर्णय भावनेच्या आधारावर घेतो आणि नंतर त्याला तर्काचं समर्थन देतो. त्यामुळे जर एखाद्या कामात प्रेरणा मिळत नसेल, तर तिथे तर्क कमी पडतोय असं नाही, तर भावना जोडली गेलेली नाही हे समजायचं.
म्हणजे प्रत्येक कामामागे एक कथा किंवा एक मोठा उद्देश जोडायला हवा.
अगदी बरोबर. एक सॉफ्टवेअर इंजिनियर फक्त कोड लिहितोय हा झाला तर्क, पण मी असं ॲप बनवतोय जे लोकांना एकमेकांशी जोडेल ही झाली भावना. जेव्हा तुम्ही तुमच्या कामाला अशा मोठ्या आणि भावनिक काशी जोडता, तेव्हा आतून एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखादं काम टाळावंसं वाटेल, तेव्हा तर्काने स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःला विचारा, या कामाशी माझी कोणती भावना जोडली गेलेली आहे?
हे सगळं ऐकून खूप ऊर्जा येतेय, डीप वर्क, भावनिक गुंतवणूक. पण हे सगळं सातत्याने करत राहिल्याने माणूस थकून जाऊ शकतो. कधीकधी मेंदू पूर्णपणे रिकामा झाल्यासारखा वाटतो. अशा वेळी काय करायचं?
अशा वेळी सर्वात उत्पादक काम म्हणजे काहीही न करणे, म्हणजेच ब्रेक घेणे. आपल्या मेंदूची क्षमता नैसर्गिकरित्या नव्वद ते एकशे वीस मिनिटेच एकाग्रतेने काम करण्याची असते. याला अल्ट्रेडियन रिधम म्हणतात. या वेळेनंतर मेंदूची कार्यक्षमता कमी होते. ब्रेक घेणं ही कमजोरी नाही, तर या नैसर्गिक सायकलचा आदर करणे आहे.
पण अनेकदा ब्रेक घेताना मी वेळ वाया घालवतीये अशी अपराधीपणाची भावना येते.
आणि हीच भावना आपल्याला रिचार्ज होण्यापासून रोखते. याकडे फॉर्म्युला वन रेसमधल्या पिट स्टॉपसारखं पहा. गाडी थांबलेली दिसते, पण त्याच थांबण्यामुळेच ती पुढे रेस जिंकू शकते. पाच दहा मिनिटांचा छोटा ब्रेक, ज्यात तुम्ही फक्त डोळे बंद करून बसता किंवा खिडकीबाहेर बघता, याने मेंदूला माहितीवर प्रक्रिया करायला आणि कनेक्शन जोडायला वेळ मिळतो. कधीकधी सर्वात क्लिष्ट प्रश्नांची उत्तरं अशाच शांत क्षणांमध्ये मिळतात. तो थांबा असतो जिथून तुमचा खरा वेग पुन्हा सुरू होतो.
तर आज आपण एका आदर्श दिवसाच्या प्रवासातून मेंदूचे आठ महत्वाचे नियम समजून घेतले. रात्री ग्लायम्फॅटिक सिस्टीमने मेंदू स्वच्छ करण्यापासून ते दिवसा अल्ट्रेडियन रिधमचा आदर करत ब्रेक घेण्यापर्यंत. हे नियम म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात उपयोगी पडणारी छुपी शस्त्र आहेत.
पण हे नियम फक्त ऐकून सोडून देण्यात काहीच अर्थ नाही. खरी मजा तेव्हा आहे जेव्हा आपण त्यांना आपल्या जीवनाचा भाग बनवू, कारण ज्ञानाला शक्तीमध्ये रूपांतरित करण्याचं काम कृतीच करते.
आणि जाता जाता एक विचार. या स्रोताने हे आठ नियम स्वतंत्रपणे मांडले आहेत. पण विचार करा, जर आपण या नियमांना एकत्र जोडलं तर काय होऊ शकतं? उदाहरणार्थ, एखाद्या भावनिकदृष्ट्या महत्वाच्या समस्येवर नियम सात, उपाय शोधण्यासाठी त्या समस्येची कल्पना करत नियम सहा, बी डी एन एफ वाढवणारा एक छोटा शांत वॉक घेतला, नियम दोन, आणि हे सगळं ग्लायम्फॅटिक सिस्टीमने स्वच्छ केलेल्या ताज्या मेंदूने केलं, नियम एक, तर कोणत्या नव्या पातळीची स्पष्टता आणि सर्जनशीलता मिळू शकेल? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.